पंतप्रधान सूर्यघर योजनेला उदंड प्रतिसाद मिळाला आहे. मुंबई भांडूप परिमंडळात 600 ग्राहक असून घरगुती सौर ऊर्जा ग्राहक संख्या देखील वाढली आहे. महावितरणच्या या परिमंडळात 600 ग्राहकांनी घराच्या छतावरती सौर ऊर्जा प्रकल्प बसवले आहे आणि त्यामधून त्यांना मोफत वीज मिळणं देखील सुरू झालं आहे. यामध्ये ठाणे शहरात 53 तर वाशिममध्ये 150, पेणमध्ये 397 आणि एकूण 600 इतक्या ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे विजेचे बिल बचत झालं. या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलोवॅट 30,000 रुपये अनुदान मिळतं, तर 3 किलोवॅटपर्यंत अतिरिक्त 1 किलो क्षमतेसाठी 18,000 रुपये अनुदान दिलं जातं. ही योजना फायद्याची असल्यामुळं नागरी भागात देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे. महायुती सरकारमुळं विजेच्या बिलाची बचत होत आहे.